तुम्हाला विचारून मी फांदे फोडासाठी ते घेतलं पहिले, तर त्याच्यामुळे इतके फांद्या फुटले ते का फुलंच इतके येऊ लागले, गच्च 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 गच्च, ते गुच्छेच्या गुच्छे.
घेतलं औषध. हा हा फुलं गुच्छ धर. नमस्कार मंडळी, आपण ज्या शेतकऱ्याच्या शेतात आलेलो आहोत आणि त्यांची तूर तुम्ही इथं सध्या पाहू शकता. अक्षरशः जमिनीला टेकलेली ही तूर आहे आणि शेंगा ज्या लागलेल्या आहे, म्हणजे सुरुवातीपासून शेंड्यापर्यंत सगळ्या शेंगा शेंगा वजनानं तूर झुकलेली आहे आणि तरी दाणे परिपक्व व्हायचे आहे. दाणे परिपक्व झाल्यानंतर हे आणखी जमिनीला झुकणार आहे. तर त्यांच्याकडून आपण थोडं जाणून घेऊया की त्यांनी काय नियोजन इथं केलेलं आहे. काका नमस्कार, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव निसार अहमद अब्दुल रजाक शेख. मी यवतमाळला राहतो आणि इथं आमच्या पाहुण्याचेच शेत असल्यामुळे मला काही जास्त यावं जावं लागत नाही.
इथंच तुम्ही नाही?
ते पाहतात बाकीचं सगळं, फक्त नियंत्रण ठेवतो मी.
अच्छा अच्छा, गावाचं नाव दहीफळ.
मग गाव हे गाय दहिफळमध्ये आहे शेत, हे तालुका नेर, जिल्हा यवतमाळ.
अच्छा, दहीफळ, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ. तर ज्यावेळेस तुमचा मला सुरुवातीला फोन आला होता, ज्यावेळेस तूर नेमकं अंडे धरण्याला सुरुवात झाली होती, बरोबर आहे?
हो
तर त्यावेळेस तुमचा फोन आला होता की तुम्ही मला सांगितलं होतं की म्हणे साहेब माल नाही धरू लागली तूर, बरोबर आहे?
हो हो,
बाकीच्या लोकांच्या फुलावर सुटली बाबा आणि आपली फुलावर सुटली नाही.
फुलावर सुटली नाही.
तर तिथून मग आपण काय काय म्हणजे कशा पद्धतीने नियोजन केलं, किती फवारण्या केल्या, तुमच्या मनानं किती केलं, माझ्या मनानं किती केलं?
पहिले तर आपण तुम्हाला विचारून मी फांदे फोडासाठी ते घेतलं पहिले, तर त्याच्यामुळे इतके फांद्या फुटले ते का फुलंच इतके येऊ लागले, गच्च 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 गच्च, ते गुच्छेच्या गुच्छे.
घेतलं औषध. हा हा फुलं गुच्छ धरणं चालू झाले,
का मग काही लोक सांगितले फक्त फुलंच येऊन राहिले म्हणजे फल शेंगे कवा लागते.
शेंगात रूपांतर नाही होऊ लागलं म्हणे. हा
तर मी म्हटलं ते आता त्यांना विचारतो काहीतरी, ते बराबरच असं ज्या फुलं जास्त येत असेल तर शेंगाही जास्त लागतील.
हो, शेंगा जास्त लागतील. हो,
तर मग विचारलं मी तुम्हाला जाऊन, मग फोनवरच येलं, भेट झालीच नाही आपली.
मग मध्यंतरी तुम्ही घाबरले होते की बा फुल?
मग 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 तुम्ही मला दुसरं हे दिलं आपलं अमृत, अमृत दिलं ना, अमृतमध्ये ते तबोलीने काहीतरी 2-3 आयटम सांगितलं, तर ते मी तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळे टाकले.
हो हो, 2-3 आयटम दिले. हो हो हो
त्याच्यात एक आळीचं दिलं साधारण, तर ते टाकल्यानंतर मग ते चांगले बाहेर निघाल, माल लागायला सुरुवात झाली.
हो हो हो. तर हां माल. हो हो हो. तर मला सांगा, अशा प्रकारची जी तूर आहे, अशी तूर येण्यासाठी जेवढा खर्च तुम्हाला लागायला पाहिजे त्याच्यापेक्षा कमी खर्च लागला का त्याच्यापेक्षा जास्त खर्च लागला?
नाही, हे जे तूर आहे त्याच्या मानानं तर आता खर्च कमीच लागला, कारण हे आता आवक जास्तच होणार नाही याची.
हो, त्या मानानं खर्च कमी लागला आहे की नाही? बरोबर आहे. नाही नाही, समजा म्हणजे अशी तूर येण्यासाठी जर आपण समजा तुमच्या पद्धतीनं जर आणलं असतं समजा शेतातून किंवा कृषी केंद्र चालकाच्या मनानं आणलं असतं तर कमी खर्चात झालं असतं का?
हो, कमी खर्च झाला असता पण ते 50% आली असती, एवढी चांगली आली नसती.
एवढी चांगली नसती आली नाही काय?
नाही.
अच्छा, तर आता बरं तुम्ही सध्या समाधानी आहात का Agri Powerचे औषध वापरून आणि मी जी ट्रीटमेंट तुम्हाला दिली त्याबद्दल तुमचं म्हणणं काय?
हो, समाधान या म्हणूनच तर तुम्हाला वेळोवेळी फोन करतो आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे ट्रीटमेंट करतो त्याची.
ट्रीटमेंट करता पुढच्या वर्षी सुद्धा करायचं,
पुढच्या वर्षी तू याच्यापेक्षा चांगली येणार, हे मररोगही पुन्हा राहणार नाही.
पूर्ण राहणार नाही, बरोबर
हा, कारण लहानपणापासूनच आपण त्याचं संगोपन करू व्यवस्थित.
संगो, बरोबर बरोबर. तर
फक्त तुमचं हे पाहिजे आम्हाला सहकार्य वेळोवेळी.
काय काय विषय नाही. हो, वेळोवेळी ते तुम्हाला आम्ही देत राहू.
हा बिलकुल, जेव्हा पाहिजे तेव्हा. एक दिवस चुकलं का गणित चुकते.
हो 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 हो, बरोबर आहे. तर म्हणजे तुम्हाला लागेल आता कांबळे भाऊ आहे सोबत, तुमच्या दोघांचे प्लॉट ज्या ज्या वेळेस तुम्हाला लागेल त्या त्यावेळेस आपण तिथं व्हिजिट देऊ एमर्जन्सीच्या वेळेला समजा. ठीक आहे.
हा हा.
आणि तुमच्या दोघांचंही समाधान आहे का? सगळ्यात महत्त्वाचं हे महत्त्वाचं.
समाधान म्हणजे एक
सगळं समाधान आहे आणि 10च्या वरच हे तूर पिकते. मी दाव्यानं सांगतो एकरी.
एकरी तुम्हाला काय वाटते?
आता मला तर तितका काही अनुभव नाही, पण माझ्यापेक्षा जास्त अनुभव त्यांना आहे.
हो हो,
ते सांगतील तसंच झालं होरत झालं तर बरंच बरं आहे.
बरं, चला, म्हणजे समाधान आहे शेवटी.
समाधानी तर आहोत आम्ही.
तर मंडळी, तुम्हाला जर सुद्धा अशा पद्धतीचे रिझल्ट लागत असतील, तुम्ही पाहू शकता, तर तुम्हाला Agri Power channel subscribe करा. स्क्रीनवर दिलेला नंबर जाऊन तुम्ही संपर्क साधू शकता.
आणि अशी तूर पूर्ण दैफडमध्ये नाही आहे, पूर्ण गावात नाही अशी तूर.
पूर्ण.
आजच्या हल्ली मी आजपर्यंत अशी तूर बघितलेली नाही आहे.
अच्छा, आणि आपल्याला पुढच्या वर्षी
हां, तर मला खात्री आहे यांना 10च्या वरच करायचे आहे आणि पुढच्या वर्षी मी 12 एकर तूर लावतो बेडवरची आणि ट्रीटमेंट सरांची.
ॲव्हरेज. ठीक आहे. तर मंडळी, तुम्हाला जर सुद्धा अशा पद्धतीची ट्रीटमेंट लागत असेल आणि खरंच फायदा करून घ्यायचा असेल कमी रुपयात किंवा जे तुम्ही जनरल खर्च करता त्याच खर्चात करायचा असेल तर तुमचं स्वागत आहे. म्हणून म्हणतो मंडळी, लक्षात ठेवा, असेल वार्ता सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद, धन्यवाद काका, धन्यवाद.